मी पहिल्यांदाच रक्तदान केलं.
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण रावेत या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एक रक्तदान शिबिराचं आयोजन आहे. रक्त म्हटलं तर अनेक नागरिकांना एक जीवन देणारी एक गोष्ट आहे जी कुठेही बनत नाही, फक्त ते शरीरामार्फतच दुसऱ्या एखाद्या गरजू व्यक्ती दिली जाते. आज या ठिकाणी खूप पुण्याचं काम होत आहे. आपल्यासोबत काय आयोजक आहे, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार, काय सांगाल, आपली ओळख सांगा आणि काय आहे?
मी पिंपरी चिंचवड ब्लड बँक आणि या ठिकाणी आपण रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. रक्त अशी गोष्ट आहे की ती कुठल्या कारखान्यात किंवा कुठल्या फॅक्टरी कंपनीमध्ये बनत नाही. ते आज माणसाच्या माणसाने माणसाला कामात आलेली अशी रक्ताची हे आहे आणि प्रॅक्टिकल आहे. ॲज अ आपण सोसायटीचं, समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून आपण रक्तदान आवर्जून करावे. कारण रक्ताचा पुण्यात एवढा तुटवडा असतो की साधारणपणे 70%च रक्त आपण प्रोव्हाइड करत असतो, बाकीचा एवढा तुटवडा आहेच. तर मी युवांना असं आवाहन करतो की प्रत्येक युवाने रक्तदान करायला पुढे यावे, कारण पुण्यात अशी बिकट परिस्थिती आहे की जवळजवळ 700 ते 800 बालक असे आहेत की त्यांना दर महिन्याला 2 रक्ताच्या पिशव्या चढवाव्या लागतात. थॅलेसिमिया आजार जो असतो त्यांना, म्हणजे जसं आपण गाडीत पेट्रोल टाकतो तसे गाडीमध्ये पेट्रोल असेल तोपर्यंत गाडी चालणार, तसं त्यांच्या शरीरामध्ये जोपर्यंत रक्त असेल तोपर्यंत ते खेळणार, कुदणार, अभ्यास करणार, नंतर ते मुरगळणार.
बरं, त्याचे आयोजक कोण आहेत, काय सांगाल?
त्याच्या थॅलेसिमिया पेशंटसाठी आपण रक्तदान करावे असं मी त्यांना युवांना मी आवाहन करतो की त्यांच्यासाठी तरी रक्तदान करायला पाहिजे.
बरं, ते हे जे रक्तदान शिबिर आयोजन केलं कोणी केलं, काय सांगाल?
या ठिकाणी भोंडवे परिवार ठिकाणी सामूहिक अग्निहोत्र असा कार्यक्रम होता. त्यांना मी रिक्वेस्ट केली की या ठिकाणी रक्तदान शिबिर पण करता येईल. त्यांनी स्वेच्छेने सांगितलं आणि आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
साधारण किती पिशव्या संकलन झालंय?
संकलन आता 5-6 झालेले आहेत. की हे स्वेच्छेने असल्यामुळे तसं कंपल्सरी नसतं, होतील परमेश्वराची कृपेने.
ओके सर, धन्यवाद.
Thank you. Okay.
Sir काय सांगाल, बोला.
आज आम्हाला या ठिकाणी पहिले महिला रक्तदाते लाभलेले आहेत. विशेष म्हणजे त्यांचं कालच 18 वर्षे कंप्लीट झालं आणि स्वेच्छेने ते स्वतःहून आलेत की मला रक्तदान करायचं आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी त्यांचं हिमोग्लोबिन पण आम्ही चेक केलं आणि त्यांचं 12च्या पुढे हिमोग्लोबिन होतं आणि त्यांनी ते रक्तदानासाठी पात्र ठरले. आणि किमया मॅडम स्वतः सांगतील की त्यांनी रक्तदान केल्यावर त्यांचे प्रतिक्रिया काय ते आपण त्यांच्या स्वतःच्या याच्याने जाणून घेऊया.
बरं मॅडम नमस्कार, काय सांगाल, आपली ओळख सांगा, आपण कुठं राहताय?
माझं नाव किमया मारणे, मी थेरगाव येथे राहते. मी आत्ता सामूहिक अग्निहोत्राच्या कार्यक्रमासाठी इथं आलते, तर तिथे रक्तदानाचा कॅम्प उभा केला होता. तर कालच माझं 18 वर्ष कंप्लीट झालं आहे, त्यामुळं मला आज रक्तदानाची संधी भेटली, त्यासाठी मी खूप आनंदी आहे.
आपण एक सच्चा नागरिक म्हणून ही सुरुवात केली. 18 वर्ष म्हणजे एक मतदानाचा हक्क असतो, कुठेतरी सुजन होत असतं आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी लगेच रक्तदानासारखं महत्त्वाचं एक दान केलेलं आहे. खूपच अभिनंदन, मला खूप छान वाटलं आहे. आणखी काय सांगाल आपण? कोण कोण असतं कुटुंबामध्ये आणि काय सांगाल?
आम्ही सध्या तिघंजणच आहोत कुटुंबामध्ये माझ्या आणि सध्या मी फॅमिलीसोबत आली.
आणि आपलं कॉलेजला शाळा वगैरे कुठे आहेत?
मी कॉलेजला आत्ता फर्स्ट इयरला आहे, BCSला ॲडमिशन घेतलेलं आहे.
ओके, धन्यवाद.